नमस्कार मंडळी, तुमचं cartoon funny katta या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. जर तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका की जेणेकरून आमच्या नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत मामीने पोरगी नाही दिली म्हणून मामीचं आणि आत्याचं झालं भयंकर गमतीशीर कॉमेडी भांडण याचा दुसरा भाग. पहिला भाग जर तुम्ही बघितलेला नसेल तर मी या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, नक्की जाऊन बघा. तर चला पटकन ही गमतीशीर कॉमेडी व्हिडिओ चालू करूया. काय हो ताई, आज इकडं मग कसं येणं केलं तुम्ही? काय काम काढलं यात? काय काम आहे बोला. तुझ्या या पोरीचं लगीन माझ्या पोरासंग लावून दे. तरी मला वाटलंच होतं एक ना एक दिवस या उसाट सांडासाठी तुम्ही माझ्या पोरगीचा हात मागालच. उसाट सांड आहे वय माझं पोरग. माझं पोरग चांगलं कंपनीत कामाला आहे, पंधरा हजार रुपये महिना घेतं महिना, न म्हणते उसाट सांड. कंपनीत चांगलं कामाला आहे माझं पोरग. कंपनीत जातं वय तुमचं पोरग. कंपनीत तर म्हशी चारणारी पोरंही जातात, त्यात काय एवढी मोठी गोष्ट आहे? ओ मी तुम्हाला आधीच सांगते हां, मी माझ्या पोरीला विहिरीत ढकलून देईन, पण या तुमच्या बहिणीच्या पोरासंग तिचं लगीन लावून देणार नाही, मी तुम्हाला आधीच सांगते. ए ए काय कमी आहे माझ्या पोरामध्ये? आ काय कमी आहे? हिऱ्यासारखा माझा पोरगा आहे, हिऱ्यासारखा. हिऱ्यासारखं नाही, कोळशासारखं पोरगा आहे, कोळशासारखं. वाढ नाही, गुण नाही डांबरावाने तोंडाचं. माझं पोरग कोळशावाने तोंडाचं आहे वय. मग तुला जावाई तरी कसा पाहिजे? हा कसा जावाई पाहिजे तुला? मला असा कंपनीत काम करणारा जावाई नाही पाहिजे, चांगला सरकारी नोकरीवाला जावाई पाहिजे, सरकारी नोकरीवाला. असं वय, सरकारी नोकरीवाला पाहिजे वय. म्हणजे तू माझ्या पोरासंग तुझ्या पोरीचं लगीन लावून नाही देणार वय? मी माझ्या पोरीचं लग्न तुझ्या पोरासंग अजिबात लावून देणार नाही, समजलीस ना? काय करायचं ते कर जा. असं का? बरं बरं, तुम्हाला माझं जे वाकडं करायचं ना ते करा, पण मी माझ्या पोरगीचं लग्न अजिबात तुमच्या पोरासंग लावून देणार नाही. बरं बरं, मग तू ना नको देऊ तुझी पोरगी, पण मला ना माझ्या भावाच्या जमिनीचा ना अर्धा हिस्सा पाहिजे, हिस्सा पाहिजे मला. आलीसच ना तुझ्या ओकातीवर. ओ वहिनी साहेब, तो शिल्लकचा शहाणपणा ना करायचा नाही माझ्यासमोर. एकतर पोरगी दे, नाहीतर जमिनीचा अर्धा हिस्सा दे, दोनपैकी काहीतरी दे, पण दे. हो, असं गाढवावानी काय बघत बसलायत? बोला ना काहीतरी. बघा तुमची बहीण काय बोलते, हिस्सा पाहिजे तिला, हिस्सा. बोला काहीतरी. ए भट्टक भवाने, तो माझा भाऊ आहे, तो काय बोलणार आहे? तुमच्या दोघींच्या महाभारतात मी काय बोलू? आ तो काय बोलणार आहे आता, त्याला मला हिस्सा द्यावाच लागणार आहे. तुलाही बोलतेस ना चरा चरा, बोल आता तू, त्याला कशाला सांगतेस, बोल तू. भावाचं खालेलं पचत नाही बरं का, तू त्याचं टेन्शन घेऊ नको. मला पचतं का नाही ते, मला सगळं पचतं. माझ्या पोटाची सिस्टम एकदम मजबूत आहे. हुंडा नको मामा, फक्त पोरगी द्या मला. अरे भाच्या, तुझी आई ना तुझी मामी ना मला फाशी आणायची वेळ आणणार आहेत बघ. हो मामा, तुम्ही मरायच्या आधी आमचं दोघांचं लग्न लावून द्या, मग मरा. अरे शेंबड्या भाच्या, इथं माझ्यावर मरायचा टाइम आलाय ना तुला तुझ्या लग्नाचं पडलंय वय. उतावळा नवरा न गुडघ्याला बाशिंग. मामा, करीन तर तुझीच पोरगी करीन, नाहीतर लगीनच करणार नाही, तुझ्याच पोरीशी लगीन करीन. अरे शेंबड्या, तुला ना माझी पोरगी वय, हट, माझी पोरगी मी तुला कधीच देणार नाही. ओ मामाश्री, पोरगी नाही देत तर नका देऊ मग चला, पण माझ्या आईचा जमिनीचा अर्धा हिस्सा द्या. द्या चला, द्या लवकर, माझ्या आईचा हिस्सा द्या. पोरगी नको मला तुमची, हिस्सा द्या माझ्या आईचा. ए काळ तोंड्या, कुठला हिस्सा? तुझ्या आईचा आता लगीन झालंय, आता तिला इथला कुठलाच हिस्सा भेटणार नाही. हिस्सा पाहिजे ना तुला, जा तुझ्या बापाकडे माग जा, निघ. म्हणे पोरगी द्या नाही तर हिस्सा द्या, निघ इथून काळ तोंड्या. मम्मी, मला पण हा बंट्या अजिबात आवडत नाही, मला ना या काळ तोंडाशी लग्न करायचं. ए सुंदरे, माझ्या पोराला काळ तोंड्या बोलतेस वय? दिवा घेऊन शोधशील ना दिवा, तरी माझ्या पोरासारखा तुला पोऱ्या भेटणार नाही. हिरा आहे माझा पोरगा, हिरा. आत्या, मला नको तुझा हिऱ्यासारखा पोरगा, त्याला ठेव तिजोरीत भरून, नाहीतर कोण चोरून नेईल. वय, तुझा पोरगा हिऱ्यासारखा आहे वय, मग एक काम कर ना, तुझ्या पोरग्याला हिऱ्यासारखीच बायको शोध ना. इथं कशाला आलेस माझ्या पोरगीचं जीवन उद्ध्वस्त करायला? मी असा विचार केला का घरातील पोरगी घरातच राहील, म्हणून माझ्या पोरासाठी तुझ्या पोरगीचा हात मागितला. पण आता माझ्या लक्षात आलं की हिची आई ही अशी आहे तर ही पोरगी आईपेक्षा पण डबल असेल. नको नको गणपत, मला तुझी पोरगीच नको, मला माझ्या प्रॉपर्टीचा अर्धा हिस्सा देऊन टाक, देऊन टाक माझा हिस्सा. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही व्हिडिओ? जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. याचा पुढचा भाग लवकरच येईल. भेटू पुन्हा, बाय बाय.